बाळासाहेबांनी पण, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी पण तो तारकांचा.
हो. तुमचा प्रत्यक्ष भेटण्याचा योग आलाय?
हो, हो, खूप झाला, खूप वेळा भेट झाली आणि बाळासाहेबांनी बोलावलं, मग माझं कौतुक, "अरे, कोण आहे तो एवढ्या सगळ्या हिरोईनला घेऊन एकत्र कार्यक्रम करतो."
हं. हं.
मग मला शाबासकी दिली वगैरे आणि तोपर्यंत त्यांना माहीत नव्हतं मी पुण्यावरनं ये-जा करतोय वगैरे.
हं. ये-जा करताय. हां.
आणि म्हणे, "तुमचं मुंबईत घर नाही?" म्हटलं, "नाही" वगैरे. मग त्यांनी त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलं बाळासाहेबांनी.
हो.
ते माझ्याकडे अजूनही आहे, की हा इतकं धडपड आहे, ह्याने असं-असं केलेलं आहे, ह्याला घर मिळावं. पण ते काय तेव्हा ते झालंच नाही. पण ते नंतर झालं. पण त्यानिमित्तानं मग बाळासाहेबांशी ओळख झाली, मग भेटी झाल्या.
हं.
मग माझा वन रूम किचन सिनेमा पाहिल्यानंतर मग त्यांना ते आणखीच जास्त प्रेम वाटलं. मग त्यांनी ती CD पण माझ्याकडनं मागवून घेतली होती आणि मग त्यांच्याच परिचयाचं एक जण आहेत, ते एक फिल्म करत होते.
हं.
तर बाळासाहेबांनी मग माझं नाव सुचवलं होतं त्यांना, की तुम्ही हे करा.
हो.
मग तो सब्जेक्ट बाळासाहेबांनाही ऐकवला होता सीनियर सिटिझन्सवरती.
हं, हं.
संजय पवार ते लिहित होते. अशोक पत्कींचं म्युझिक होतं त्या ह्याच्यामध्ये आणि त्याची आमची तयारी सुरू झाली होती आणि बाळासाहेबांकडेच मीटिंग व्हायच्या तिथे.
हं. हं.
मग आमची खाण्यापिण्याची चंगळ असायची आणि बाळासाहेबांकडे भेटायला गेलो की 1.5-2 तास कसे जायचे कळायचेच नाहीत. म्हणजे इतकं त्यांना सगळं ज्ञान, माहिती आणि कलाकारांची खरी जाणीव ठेवणारा माणूस आणि कधीही त्यांना भेटायला अडचण नाही आली प्रणाली.
हं. बरोबर.
लगेच बाळासाहेब भेटायचे आणि मग त्या सिनेमाच्या तयारीच्या निमित्तानं इव्हन त्या सिनेमाचं तयारी सुरू झाल्यानंतर बाळासाहेबांनी मला एकदा विचारलं, "अरे, तुम्हाला काय ॲडव्हान्स वगैरे मिळालं की नाही?" म्हटलं, "नाही साहेब." आणि म्हटलं आता बाळासाहेबांचा मित्र म्हटल्यानंतर आपण कुठे लगेच पैसे द्या किंवा काय मिळेल अजून.
बरोबर. हं.
म्हटलं, "नाही, अजून होतंय ना शूटला अवकाश आहे."
हं.
"नाही, नाही" म्हणे, त्यांनी त्या मित्राला द्यायला लावले आम्हाला पैसे. ॲडव्हान्स द्या म्हणे, मराठी लोकं आहेत म्हणे, मराठी कलाकारांचं नुकसान नको म्हणे.
हां. <chuckles> बरोबर.
असे बाळासाहेब.
आता एक आपला रॅपिड फायर असेल छान, म्हणजे या नोटवर खूप छान एंड होतोय.
हां.
तर एक रॅपिड फायर मी तुमचा घेतेय आणि काही म्हणी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही कलाकार कोणत्या कलाकाराला ती म्हण सूट होते?
पण मला प्लीज कलाकारांची नावं नको विचारू.
<chuckles> म्हण सूट म्हणजे ह्या फनी आहेत, याच्यात काही असं हे नाहीये.
मी नाही सांगणार. हां.
रॅपिड फायर असं आहे, राज ठाकरे की उद्धव ठाकरे?
दोन्ही.
शरद पवार की बाळासाहेब ठाकरे?
दोन्ही.
सिद्धार्थ जाधव की भरत जाधव? आपला रॅपिड फायर आहे, एक कुठलं तरी नावाला तुम्ही प्राधान्य द्यायचंय, थोडंसं जास्त प्रेम त्यांच्यावर.
भरत.
आशा भोसले की लता दीदी?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
<chuckles> किशोरी गोडबोले की भार्गवी चिरमुले?
दोघीच. कारण का दोघींनी जे काम केलेलं आहे, इव्हन भार्गवीने पण वन रूम किचनमध्ये जी मेहनत घेतलेली आहे ना, त्यामुळे दोघी.
वर्षा उसगावकर. हं. वर्षा उसगावकर की प्रिया बेर्डे?
दोघी. कारण का सगळ्यांबरोबर काम केलेलं आहे, वाईट अनुभवच नाहीये तर.
<laughs> नाही, नाही, थोडंसं प्रेम कोणावर जास्त आहे, रेखा जी की हेलन?
रेखाजी.
माधुरी दीक्षित की श्रीदेवी?
श्रीदेवी.
आशा काळे की जयश्री गडकर?
जयश्री गडकर.
कुणाची आठवण जास्त येते म्हणण्यापेक्षा जास्त त्रास देते, चटका लावून जाते या दोघांपैकी, लक्ष्मीकांत बेर्डे की विजय चव्हाण?
लक्ष्मीकांत बेर्डे.
बरं, एक मी तुम्ही नावं घ्या किंवा फनी आपण तो हे करतोय म्हणींचा एक आपला, कोणी राग मानू नये कलाकारांनी.
हां.
एक छोटीशी त्याच्यामध्ये आपण काय बोलतो, की एक मजा. उंटावरून शेळ्या हाकणे.
खूप आहेत असे.
<laughs> एखादं नाव कोणत्याही कलाकारांनी मनावर घेऊ नये.
खूप आहेत. खूप आहेत. खूप आहेत.
<laughs> पण असं वाटतं कोणाला कोणाला सूट होतं?
नाही, नाही. खूप आहेत.
भरवशाच्या म्हशीला टोणगा.
अशा पण खूप आहेत.
पण नाव एखादं?
खूप आहेत. <chuckles> जाऊ दे.
<chuckles> खायला काळ भुईला भार.
असेही खूप आहेत.
मला नाव ऐकायला आवडेल एखादं फनी.
<chuckles> नाही, बरेच आहेत.
नाचता येईना अंगण वाकडे.
अशाही बऱ्याच आहेत.
आता तुमच्या बाबतीत दुरून डोंगर साजरे. तुम्ही दूरच राहता. दुरून डोंगर साजरे.
ह्या आत्ताच्या जनरेशनचे काही कलाकारांपासून, इव्हन पार्ट्यांपासून, प्रीमियर याच्यापासून मी शक्यतो टाळतोच. त्यापेक्षा नवीन एखादं जर कोणाचं असेल, की त्याला आपल्या जाण्यानं प्रोत्साहन मिळेल.
हं. हं.
मग अशांच्या सिनेमाबद्दल मी लिहितो पण, जाऊन थिएटरमध्ये बघतो आणि त्यांना फोनही करतो.
नाव मोठं लक्षण खोटं.
असे खूप आहेत. आणि ते जवळ गेल्यानंतर कळतं, की दुरून डोंगर साजरे. आणि लोकांच्या मनात जी यांची इमेज आहे ना, जर मी ते लिहिलं ना प्रणाली, तर सगळं ते आपण म्हणतो ना, जी इमेज आहे तीच हे होईल लोकांची, तडा जाईन त्याला.
हं. हं. हं, हं. बरोबर.
मग ते लांबूनच आहेत ते, म्हणजे इतके जे अनुभव घेतलेले आहेत त्यांचे.
हं.
राजकारणी असतील किंवा कलाकार असतील त्यांचे.
कलाकार असतील. निश्चित. पण तुमच्या निमित्ताने आम्हाला खूप गोष्टी, इंटरेस्टिंग गोष्टी कळल्या किंवा त्यांच्या मागचं सत्य कळलं किंवा जे तुम्ही जसं आत्ता म्हणालात तसं की सगळं चकचकीत दिसतं, पण जवळ गेल्यावर आपल्याला कळतं, की काय एक्झॅक्टली या मागे आहे.
हो. करेक्ट. खरं ही दिखाव्याची दुनिया आहे.
हं.
मुखवट्यामागचे चेहरे वेगळे असतात.
वेगळे असतं.
प्रत्यक्षात वेगळं असतं. काहींनी आपली इमेज केलेली असते समोर लोकांपुढे आणि पडद्यामागची काळी बाजू खूप विचित्र असते.
हं, हं. हं, हं, हं.
पण इंडस्ट्री वाईट नाही आहे प्रणाली.
हं. हं.
इंडस्ट्री चांगली आहे, पण इंडस्ट्रीतली ही काही माणसं जी आहेत, त्यांच्यामुळे ती थोडीशी आपण म्हणूयात आणि ती नावं ठेवली जातात आणि सगळ्या क्षेत्रात असतात ती.
नावं ठेवली जातात. हो, हो. ते सगळीकडेच असतं.
पण त्याच्यातही 20-30% चांगले लोक आहेत ना, त्यांच्यामुळं आज आहे.
निश्चित, निश्चित.